जनधन खाते हे इतर बँकिंग खात्यांपेक्षा वेगळ्या पद्धतीने व्यवस्थापित केले जाते. या योजनेअंतर्गत तुम्हाला खाते उघडताना एकही रुपया भरायची गरज नाही. देशातील प्रत्येक विभाग बँकिंग प्रणालीशी जोडला जावा यासाठी ही योजना खास सुरू करण्यात आली आहे. बुलढाण्यात आतापर्यंत शहरी व ग्रामीण भागातील आठ लाख त्र्याहत्तर हजार अठरा लोकांचे जनधन योजनेअंतर्गत खाते उघडण्यात आले. यामध्ये साठ टक्क्याहून अधिक खाते हे केवळ महिलांचे आहे. त्यापैकी सहा लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद लोकांना रुपे कार्ड वाटप करण्यात आले आहे. एकूण आठ लाख त्र्याहत्तर हजार अठरा खात्यांपैकी सात लाख एकोणतीस हजार आठशे चोवीस खाती ही आधार संलग्न करण्यात आली असून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी ही योजना फायद्याची ठरली आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.